जेव्हा टिळकांनी पुण्यात हाक दिली तर पुण्याबरोबरच आपल्या इकडे पण हा गणेशोत्सव सुरू झाला होता. आणि जसं तुम्ही म्हणालात की हा तुमचा गणेशोत्सव वेगळा आहे, हेच त्याचं वेगळेपण आहे की जे तुम्हाला किंवा इतर लोकांना इकडे घेऊन येतं. लोकांना समजावं, त्याचं पारंपरिक रूप टिकावं म्हणून आम्ही प्रयत्नशील असतो. मूर्ती अशी आमची थोडी कल्ल्यासारखी वाटते वैशिष्ट्य म्हणाल तर. एक हात त्याचा मागचा हात आहे तो खाली गादीला टेकलेला, एकदम रिलॅक्स्ड. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मखरामध्ये सोवळं नेसल्याशिवाय, सुचिरभूत झाल्याशिवाय कोणालाही प्रवेश नसतो. स्वातंत्र्यवीर सावरकर इकडे स्वतः येऊन गेले, त्यांचं इकडे एक व्याख्यान झालं होतं. चाळ संस्कृती टिकावी आणि महाराष्ट्रीयन संस्कृती मूळतः टिकावी याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण गिरगावमधल्या आणखी एका मंडळाचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ना, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना ही पुण्यामध्ये झाली आणि मुंबईमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना कोणी केली हे तुम्हाला माहिती आहे का? तर आता आपण ज्यांनी मुंबईमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मुहूर्तमेढ रोवली त्या मंडळाच्या गणपतीचं आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. ते मंडळ आहे गिरगावमधल्या केशवजी नाईक चाळीचं गणेशोत्सव मंडळ आणि त्या मंडळाची स्थापना खुद्द लोकमान्य टिळकांनी केलेली, हे तुम्हाला माहिती आहे का? त्या चाळीने आजही ती गणेशोत्सवाची परंपरा राखून ठेवलेली आहे. म्हणजे फक्त 2 ते 3 फुटांची मूर्ती असते आणि एकदम साधेपणाने त्यांचा गणेशोत्सव साजरा केला जातो. तर या व्हिडिओमध्ये आपण केशवजी नाईक चाळीचा गणपती पाहणार आहोत.
गिरगावचा राजाच्या प्रवेशद्वारापासून उजवीकडे जगन्नाथ शंकरशेठ रस्त्याने चालत निघालो. तिकडून चालत आल्यावर मिनिटभराच्या आत केशवजी नाईक चाळीच्या गणपतीचं प्रवेशद्वार दिसलं.
मित्रांनो, आपण गिरगावच्या राजाचं दर्शन घेऊन आता या जगन्नाथ शंकरशेठ रस्त्याने आलेलो आहोत आणि या रस्त्याने आपण या आतल्या खाडीलकर रोडला जात आहोत. खाडीलकर रोडवरतीच आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक स्वामी समर्थांचा मठ दिसेल, गिरगावातल्या कांदेवाडी परिसरातला. त्या मठावरती आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी व्हिडिओ बनवलेला, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वर आय बटनवर त्या व्हिडिओची लिंक मिळेल. तिकडून आपण आतमध्ये गेल्यावर काही पावलांवरती स्वामी समर्थांचा मठ लागेल आणि याच्यावरती आपण अगोदरच व्हिडिओ बनवलेला, तो व्हिडिओसुद्धा पहा. आणि इकडून आपण पुढे गेलो की आपल्याला गिरगावातल्या प्रसिद्ध केशवजी नाईक चाळीच्या गणपतीचं दर्शन घेता येईल.
गिरगावातल्या या जुन्या वस्त्या पाहिल्यावर मुंबईत अशा वस्त्या आता खूपच कमी पाहायला मिळतात हे जाणवलं. एकेकाळी या चाळींमुळेच मुंबईत मराठी माणसाची ओळख व प्राबल्य होतं. आज बरेचसे नामवंत लोक चाळींमधूनच त्यांच्या क्षेत्रात पुढे गेलेत.
तर मित्रांनो, आपण मुख्य रस्त्यापासून 2 मिनिटं चालत आलेलो आहोत आणि इकडे तुम्ही उजव्या बाजूला पाहू शकता इकडे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ केशवजी नाईक चाळीचा मुंबईतला पहिला गणपतीचा प्रवेशद्वार आहे. आता या प्रवेशद्वारामधून आपण प्रवेश करूया आणि तिथल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि काही माहिती जाणून घेऊया. तुम्ही पाहू शकता इकडे मुंबईतली ही चाळ संस्कृतीचं दर्शन आपल्याला घडतंय. दोन्ही बाजूला आपल्याला चाळी चाळी पाहायला मिळत आहेत. इकडे जुन्या पद्धतीच्या चाळी आहेत दोन्ही बाजूला आणि या दोन्ही चाळींच्या मध्ये आपल्याला गणपती बाप्पा विराजमान झालेला दिसतोय. आता आपण इकडे आतमध्ये प्रवेश करत आहोत. खूप जुन्या पद्धतीच्या चाळी आपल्याला आजूबाजूला आपल्या अवतीभोवती पाहायला मिळत आहेत आणि समोरच आपल्याला गणपती बाप्पा विराजमान झालेले दिसत आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया.
परिसरात प्रवेश केल्यावर मोकळ्या जागेमधून गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी निघालो. प्रवेश केल्यावर सुरुवातीला या मंडळाचा फलक दिसला. आपल्या डाव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज तर उजव्या बाजूला लोकमान्य टिळकांचा फोटो लावलाय, जो की आपल्याला सर्व मंडळात पाहायला मिळतो. पेशवाईच्या खुणा दर्शवणारी जुन्या पुणेरी वाडा पद्धतीची सजावट इथे केली आहे. दोन बाजूंना खांब, त्यावर सुबक नक्षीकाम, झुमरावरचे दिवे तसेच खालच्या पट्टेरी जाळ्या या सर्व हुबेहूब वाड्याचा भास करून देतात. गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी मंडपात प्रवेश केला. देवाचा जो मुख्य गाभारा आहे त्याच्या थोडं अलीकडे लाकडी आवरण केलंय. त्या आवारापुढे मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराला दानपेटी केली आहे. तिथून पुढे मात्र भाविकांना जाण्यास मनाई आहे. फक्त पूजेसाठी नेमलेल्या काही ठराविक व्यक्तींना शास्त्राचे सर्व नियम पाळूनच आत प्रवेश करता येतो. आतमध्ये काहीशा अंतरावर मधोमध चांदीच्या सिंहासनारूपी पाटावर गणपती बाप्पांची सुबक मूर्ती विराजमान आहे. 2 फुटी गणरायाची चतुर्भुजाधारी लोभस मूर्ती साधी पण वेगळेपणा टिकून ठेवल्याचं जाणवतं. एक पाय दुमडून गादीला एक हात टेकून आरामात बसून येणाऱ्या भाविकांना आशीर्वाद देत आहेत. त्यांच्या फुगीर सोंडेमुळे मूर्तीचं वेगळेपण आणखी स्पष्टपणे जाणवतंय. मखरातल्या दोन बाजूंच्या जाळीमधून सुद्धा बाप्पांच्या मूर्तीचं दर्शन होतंय. बाप्पांच्या मागचं प्रभावळ व वरचं छत्र आकर्षक सोन्या चांदीने मढवलंय. तसंच मागची नक्षीकाम केलेली सजावटही सौंदर्यात आणखी भर टाकते. दोन बाजूंना आकर्षक कृत्रिम फुलांची सजावट केली आहे.
मी बाहेरूनच गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन परिसरावर एक नजर फिरवली व लहान मुलं संगीत खुर्ची खेळताना दिसले. चटकन बालपणीचे दिवस आठवले. माझ्यासारखंच तुम्ही सुद्धा चाळीमध्ये राहिले असाल तर तुम्हाला सुद्धा ते दिवस आठवले असणार. कोणताही सण असणं हे एक निमित्त, पण त्या निमित्ताने सर्वांनी एकत्र मिळून कल्ला करायचा हे ठरलेलंच. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून मंडळ, उत्सव व याच्या स्थापनेच्या इतिहासाविषयी मी थोडक्यात माहिती जाणून घेतली.
मित्रांनो, नुकताच आपण मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ टिळकांनी ज्या वाड्यात केली, ज्या परिसरात केली त्या केशवजी नाईक चाळीचा गणपतीचं दर्शन आपण घेतलं. आता आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्हा दोघांचं नाव सांगा ना पहिला.
माझं नाव कुमार वाळेकर, मी कार्यवाह आहे.
माझं नाव तनिष चोथे, मी कार्यकर्ता.
कार्यकर्ता. जसं टिळकांच्या प्रेरणेने हा गणेशोत्सव सुरू झाला 1893मध्ये. इथे टिळकांचे जे सहकारी होते, त्यांचे जे क्लोज असोसिएट्स होते, गोडसे शास्त्रीजी आणि रावबहादूर लिमये, त्यांनी या गणेशोत्सवाची इकडे स्थापना केली. टिळकांकडनं प्रेरणा घेऊन त्यांच्या क्लॅरियन कॉलला हाक देत त्यांनी हा गणेशोत्सव सुरू केला 1893मध्ये. तेव्हापासून आजतागायत गणेशोत्सव त्याच परंपरेने, त्याच श्रद्धेने आणि त्याच भाविकतेने आम्ही साजरा करतो आहोत. तेव्हापासून ते आजपर्यंत आमच्या मूर्तीची उंची, आमच्या गणपती गणेशाचं स्वरूप आणि मूर्तिकार देखील तेच आहे. आमच्या गणेशाचं आगमन आणि विसर्जन हे पालखीतनं होतं आणि पालखी वाहताना सगळे कार्यकर्ते हे बिना चपलेने अनवाणी पालखी वाहतात. इकडे आल्यानंतर गणेशाचं औक्षण होतं, प्राणप्रतिष्ठा होते आणि 10 दिवसाचा कार्यक्रम आम्ही सुरू करतो.
श्रींचं आगमन पालखीने झाल्यानंतर 10 दिवस आम्ही विविध कार्यक्रम करतो, जसे प्रवचन होतं, कीर्तन होतं, व्याख्यान होतात, स्पर्धा घेतल्या जातात. लहान मुलांच्या वेगळ्या स्पर्धा, मोठ्या मुलांच्या वेगळ्या स्पर्धा, महिलांच्या वेगळ्या स्पर्धा, विविध वेशभूषा, चित्रकला या सगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. बौद्धिक स्पर्धा घेतल्या जातात, व्यायाम स्पर्धा, इतर अशा स्पर्धा आम्ही घेतो. नंतर काही डिजिटलायझेशन, जसे आता नवीन AI वगैरे आहे, त्यावरती व्याख्यान ठेवलं जाते की नवीन पिढीला त्याच्याबद्दल माहिती पडलं पाहिजे. असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही कंडक्ट करतो.
टिळकांनी ज्यावेळेला या गणेशोत्सवाची स्थापना केलेली त्यावेळेला या चाळीचं स्वरूप कसं होतं आणि तो तर काळ स्वातंत्र्यपूर्व काळ होता, तर त्यांना ही प्रेरणा कशी मिळाली की याच चाळीत त्यांनी हा गणेशोत्सव सुरू करावा?
जसं तुम्हाला मी सांगितलं की ह्या त्यांच्या प्रेरणेने सुरू झालेला गणेशोत्सव आहे. टिळकांचे ते सहकारी राहत होते. जेव्हा टिळकांनी पुण्यात हाक दिली तर पुण्याबरोबरच आपल्या इकडे पण हा गणेशोत्सव सुरू झाला होता. चाळींचं स्वरूप म्हणाल तर त्यावेळेला देखील स्वरूप तेच होतं, आता देखील स्वरूप तेच आहे. तुम्ही स्ट्रक्चर बघता, स्ट्रक्चर म्हणा तर ग्राउंड प्लस 1 हेच आमचं स्ट्रक्चर आहे. 6 चाळी आहेत. फक्त काय झालं, पूर्वी या संपूर्ण लाकडाच्या चाळी होत्या, आता त्यात बदलून बदलून ते लोखंड वापरण्यात आलेलं आहे. तर स्ट्रक्चर ओव्हरऑल स्ट्रक्चर सेम आहे, पण काही थोडेफार बदल झालेले आहेत. तसेच गणेशोत्सव तसाच आहे, थोडेफार बदलाने आम्ही जे जे नवीन काही बदल आहेत, जे पॉझिटिव्ह आहेत गणेशोत्सवासाठी, ते आम्ही ॲडॉप्ट करत गेलो. त्यायोगे आमचा गणेशोत्सव थोडाफार बदललेला आहे, पण मूळ स्वरूप, मूळ ढाचा तेच आहे.
मी दरवर्षी पुण्याला जातो गणेशोत्सवाला आणि पुण्यात जातो तर पुण्या आणि गणेशोत्सव याचा पारंपरिकपणा त्यांनी अजूनही टिकून ठेवलेला आहे आज इतक्या वर्षांनंतरही. पण मुंबईत आपल्याला फारसं तसं पाहायला मिळत नाही. पण हे मंडळ इतकं अपवाद आहे की तुम्ही त्याचं पारंपरिकपण अजूनही तसंच टिकून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला कधी बदलावं असं वाटलं नाही का? आणि बदलत्या काळानुसार आपणही ज्या गोष्टी आता इतर मंडळ, मुंबईतले मंडळ करतात किंवा त्याच्यामध्ये थोडंफार कमर्शियलायझेशन सुद्धा झालेलं आहे, तर तसं तुम्हाला वाटलं नाही का? आणि त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले नाहीत का?
काय होतं, पूर्वीपासून आम्हाला ज्या गोष्टी शिकवल्या गेल्या आहेत, पिढ्यानपिढ्या ज्या आमच्याकडे विचार चालत आलेले आहेत, जसं की तुम्ही म्हणालात की कमर्शियलायझेशन, तर आमच्याकडे कमर्शियलायझेशन का होत नाही आहे? कारण आमचा एक असा गणेशोत्सव आहे की जिकडे घटना लिहिलेली आहे, त्या घटनेनुसार हा गणेशोत्सव चालतो. जेव्हा तुम्ही घटनेच्या अंडर तुम्ही जर गणेशोत्सव साजरा करता तर त्यात लिहिलेले नियम, नियमावली आम्हाला पाळाव्या लागतात. ज्या आजतागायत आम्ही पाळत आलो, त्या आमची पुढची पिढी देखील ते नियम पाळणार आहे. त्यामुळे कमर्शियल करावं असं आम्हाला वाटलेलं नाही. आणि जसं तुम्ही म्हणालात की हा तुमचा गणेशोत्सव वेगळा आहे, हेच त्याचं वेगळेपण आहे की जे तुम्हाला किंवा इतर लोकांना इकडे घेऊन येतं.
बरोबर.
तेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की लोकांनी गणेशोत्सव त्या काळी कसा साजरा होत होता हे लोकांना समजावं, त्याचं पारंपरिक रूप टिकावं म्हणून आम्ही प्रयत्नशील असतो. मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की मूर्तीचा आकार आणि उंची सारखीच आहे. तुम्ही बघाल तर त्या मूर्ती अशी आमची थोडी कल्ल्यासारखी वाटते. वैशिष्ट्य म्हणाल तर एक हात, त्याचा मागचा हात आहे तो खाली गादीला टेकलेला, एकदम रिलॅक्स अवस्थेत मूर्ती आहे.
अच्छा.
आणि आमचे मूर्तिकार आहेत, म्हणजे त्यांची पाचवी पिढी आहे, मोरे म्हणून मूर्तिकार आहेत, त्यांची पाचवी पिढी मूर्ती घडवते. त्यामुळे त्या मूर्तीमध्ये काहीच बदल झालेला नाही आहे.
किती फुटाची ही मूर्ती आहे?
ही 2 फुटाची, 1.5 ते 1.75 ते 2 फुटाची.
2 फूट. जसं मला शास्त्राप्रमाणे माहिती आहे की आपली मूर्ती ही 2 फुटाच्या किंवा 2.5 फुटाच्या वरती नसावी, तर तुम्ही हे शास्त्र अजूनही टिकून ठेवले.
वर नसावी. हो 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 आम्ही हे पाळतो. तेच शास्त्र नाही, आमच्याकडे बरीच शास्त्र पाळली जातात. जसं प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मखरामध्ये सोवळं नेसल्याशिवाय, सुचिरभूत झाल्याशिवाय कोणालाही प्रवेश नसतो.
बरोबर बरोबर.
मखरामध्ये कोणी जाऊ शकत नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी आम्ही अजूनही शास्त्रोक्तरित्या ज्या आहेत त्या पाळतो.
हे जे तुमचे केशवजी नाईक चाळ आहे त्याचं स्वातंत्र्यासाठीचं आणि संयुक्त महाराष्ट्रासाठीचं काय कनेक्शन आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
तर आता असं म्हणाल की स्वातंत्र्यापूर्वी मुख्य कनेक्शन टिळक महाराजांनी गणेशोत्सव सुरू केला, जो आम्ही इकडे सुरू केला, तेच आमचं पहिलं महत्त्वाचं कनेक्शन आहे. दुसरं असं की स्वातंत्र्यवीर सावरकर इकडे स्वतः येऊन गेले, त्यांचं इकडे एक व्याख्यान झालं होतं. तत्बरोबर सावरकरांनी ज्या काही बंदुका पाठवल्या होत्या पुस्तकात लपवून क्रांतिकारकांसाठी, त्यातील एक बंदूक आमच्या वाडीत आली होती. हे अभिमानाने आम्हाला सांगावं असं वाटतं. हे झालं स्वातंत्र्यापूर्वीचं. स्वातंत्र्यानंतर मुंबई प्रांताचे जे मुख्यमंत्री होते ते बाळासाहेब खेर काही काळ इकडे वास्तवास होते. डॉक्टर स्नेहलता देशमुख ज्या पॉलिटिकली कनेक्टेड नाही आहेत, पण त्या सामाजिक क्षेत्रामध्ये खूपच त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. त्या डॉक्टर स्नेहलता देशमुख त्या वाडी आमच्या चाळीतील ज्या रहिवासी आहेत. तसंच मग संगीत क्षेत्रामध्ये कल्याणजी आनंदजी ते पण आमच्या चाळीतील रहिवासी. आनंदजीबाई तर अजूनही गणेशोत्सवात आवर्जून इथे हजेरी लावतात. त्यानंतर काही काळ केशवसूत इकडे राहून गेले होते. तर असा एक फार थोर थोर परंपरा या चाळीला लाभलेली आहे. आपले क्रिकेटर जे होते उमेश कुलकर्णी, ज्यांनी मुंबई भारताला रिप्रेझेंट केलं होतं, ते उमेश कुलकर्णी फास्ट बॉलर, ते आमच्या चाळीचे रहिवासी होते.
हो. हो.
आता international film award मिळाले डॉक्युमेंटरीसाठी, ते मिलिंद दामले, ते आमच्या चाळीचे माजी रहिवासी आहेत.
गिरगाव म्हटलं तर मराठमोळी संस्कृती आणि गिरगावचा पाडवा हे जगप्रसिद्ध आहे, सर्वश्रुत आहे हे. त्याविषयी काही शब्दांत माहिती द्या ना.
अच्छा, गिरगावचा पाडवा आहे, या वेगवेगळ्या संस्था त्या गिरगाव पाडव्याच्या मिरवणुका काढतात. पण तुम्ही जर महाराष्ट्रीयन संस्कृती म्हणाल तर आमच्याकडे महाराष्ट्रीयन संस्कृतीला खूप महत्त्व दिलं जातं. जसं की आम्ही नवरात्रीमध्ये आम्ही भोंडला स्पर्धा ठेवतो, की जे आता भोंडला स्पर्धा ही तर हळूहळू लुप्त होत चाललेली आहे.
हो.
तर भोंडला स्पर्धा ठेवतो, तर ज्या की महाराष्ट्राशी रिलेटेड त्या स्पर्धा ठेवतो आम्ही. पूर्वी त्या आपली जी गिरगावातली शोभायात्रा असायची, त्या शोभायात्रेत आम्ही भाग घ्यायचो. पण आता काय झालं की कालांतराने आमच्याकडे सुद्धा कार्यकर्त्यांची कमतरता भासायला लागली, त्यामुळे आम्ही आता शोभायात्रेत सध्या भाग घेत नाही. पण त्या शोभायात्रेत आम्ही एक भिंत तयार केली होती. ती भिंत तयार केली, त्यावर ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड मुक्ताई वगैरे बसवली होती. जी भिंत आपल्याला कथा ऐकायला मिळते की भिंती त्यांनी चालवली होती, तशी आम्ही ती भिंत चालवली होती. टिळकांचं पुस्तकातलं जे पिस्तूल आलं होतं ते पण आम्ही मोठ्या रथावरती असं पुस्तक बनवलं होतं, त्यात ते लपवलेलं पिस्तूल दाखवलं होतं. आम्ही भाग घ्यायचो आणि ही चाळ संस्कृती टिकावी आणि महाराष्ट्रीयन संस्कृती मूळतः टिकावी याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो. आमच्या इकडचा प्रसाद असतो, त्यातसुद्धा महाराष्ट्रीयन संस्कृतीचंच रूप तुम्हाला दिसेल. आम्ही इकडे अन्नकोट स्पर्धा घेतो, तर त्यासाठी तीसुद्धा एक आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतच तुम्ही म्हणता येईल अन्नकोट स्पर्धा.
एक काळ असा होता ज्या वेळेला मुंबईची ओळख होती ही चाळ संस्कृती. गिरणगाव झाला, लालबाग झाला, परळ झाला किंवा मग दक्षिण मुंबईतील हा तुमचा गिरगाव परिसर झाला. तर एकेकाळची चाळ संस्कृती बदलून आता त्याच्या जागी टोलेजंग इमारती उभे होत चाललेत आणि आता टोलेजंग इमारतींचं कमर्शियलायझेशन आणि कॉस्मोपॉलिटन शहर असं मुंबईची आता ओळख निर्माण होत आहे. तर त्यातही तुम्ही आता इतक्या वर्षांची हे जे स्थित्यंतर पाहिलंय त्या स्थित्यंतराबद्दल थोडक्यात माहिती देऊ शकता का?
स्थित्यंतर is in change is constant असं म्हटलं जातं.
बरोबर.
स्थित्यंतर तुम्ही टाळू शकत नाही. इथे प्रत्येकाला प्रोग्रेस करायची आवश्यकता वाटते, त्यांना संधी मिळाली तर ते प्रोग्रेस करतात.
संधी.
तर तसे स्थित्यंतर होणार, ते आम्ही टाळू शकत नाही. पण जेव्हा स्थित्यंतर होतात तेव्हा त्या स्थित्यंतरामुळे तुमच्या मूळ गणेशोत्सवाच्या स्ट्रक्चरमध्ये, मूळ गणेशोत्सवाच्या ढाच्यामध्ये किंवा तुम्ही जो सण साजरा करता त्यामध्ये काहीही फरक पडू नये यासाठी आम्ही काळजी घेतो आणि काळजी घेत राहणार आहोत. आणि जे कोणी तुम्ही जसं म्हणाल कॉस्मोपॉलिटन शहर, बरोबर आहे, कॉस्मोपॉलिटन शहर आहे, मुंबई वाढत चाललेले आहे. पण जे कोणी बाहेरून आलेले आहेत त्यांनासुद्धा आम्ही आमच्या संस्कृतीमध्ये ढाळण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आमचे मूळ स्वरूप किंवा आम्ही आमच्या मूळ ज्या गोष्टी आहेत त्या सोडत नाही आणि सोडणारही नाही. त्यामुळे जरी कितीही स्थित्यंतरी आली तरी या गणेशोत्सवात काही फरक पडणार नाही याबद्दल मी तुम्हाला खात्री देतो.
अगदी योग्य तुम्ही म्हणालात. कितीही स्थित्यंतर येऊ दे, कितीही कॉस्मोपॉलिटन होऊ दे, पण प्रत्येक शहराची आणि प्रत्येक जागेची एक ओळख असते, त्याची संस्कृती आणि भाषा ही त्याच्यामुळेच ओळखली जाते. तर ती ही आपलीच तुमचीच जबाबदारी नाही तर आमच्याही पिढीची ती जबाबदारी आहे की ते आपली भाषा आणि संस्कृती येणाऱ्या पुढच्या पिढींपर्यंत आणि येणाऱ्या पुढच्या म्हणजे जी कोणी बाहेरूनही लोक येत असेल त्यांच्यापर्यंत पोहोचावी, ही तुमच्यासोबत आमचीही जबाबदारी आहे आणि ते जबाबदारीचं भान आपल्याला राखायलाच पाहिजे.
बरोबर बरोबर. हेच आम्ही पिढ्यानपिढ्या चालत आलेलो आहोत. पण काय होतं, आजतागायत गेले जवळजवळ एक 70-80 वर्ष स्थित्यंतर होती, ती स्लो होती, पण स्थित्यंतराचा पेस आता खूप वाढत चाललेला आहे.
करेक्ट करेक्ट वाढत चाललं आहे.
It's like a bullet train.
Correct.
पण तुम्ही आता बघताय तरुण पिढी तुमच्याबरोबरच आहे, त्यांचे विचार देखील आमच्यासारखेच आहेत, त्याच्यामध्ये काही फरक पडलेला नाही आहे. आणि त्यांना देखील ह्याच पद्धतीने हा गणेशोत्सव पुढे न्यायचा आहे, कारण त्यांना याचं महत्त्वाची जाणीव आहे. तर काय असतं, मूळ ना सगळ्या संस्कारात असतं.
बरोबर
मूळ संस्कार हे घरातनं सुरू होतात. आई ही पहिला गुरु असं मानलं जातं.
बरोबर.
तर आई आणि वडील जे तुम्हाला संस्कार देतील, जे तुम्हाला सांगतील, आणि चाळीतील इतर जे कार्यकर्ते आहेत किंवा ज्या या उत्सवाचे जे कोणी अर्ध्वयुव म्हणता येईल किंवा या उत्सव जे साजरा करतात त्यांचे जे विचार आहेत ते जर टिकले तर आपली मूळ संस्कृती, भाषा आणि उत्सवाचं स्वरूप टिकून राहील, ह्याची आम्ही काळजी घेतो. तर आमची तरुण पिढी देखील आम्हाला खात्री आहे की त्याच दृष्टीने पुढे पावले टाकेल. ही पालखी पाहताय तुम्ही, या पालखीतून गणेशाचं आगमन आणि विसर्जन होतं. ही पालखी शिसवी लाकडाची आहे. या पालखीला शिसवी लाकडाची आहे, शिसवी लाकडाची आहे.
कुठल्या लाकूड? शिसवी.
या पालखीचं वजन जवळजवळ 12 ते 15 किलो आहे, त्याच्यापेक्षाही जास्त असेल. 4 जण ही पालखी व्हायला लागतात कमीत कमी. ह्याच्यामध्ये फुलांनी पूर्ण सजवलेली असते पालखी. आणि ही जी पालखी वाहून नेतात ती खांद्यावर वाहिली जाते. हा दांडा पूर्ण वेगळा होतो. या पालखी जेव्हा वाहतात तेव्हा अनवाणीरित्या वाहिली जाते. तुम्ही इथे फोटो बघाल जुने, इथे जुना पालखीचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो पण आहे आणि कलर फोटो पण आहे. हे आम्ही जुन्या पिढीचं आणि नव्या पिढीचं असा संगम आहे, कॉम्बिनेशन आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कॉम्बिनेशन.
आणि या पालखीत आणण्यात किंवा नेण्यात किती पाऊस ऊन असू दे, काही फरक पडलेला नाही.
तुमच्या गणपतीचं विसर्जन कुठे होतं?
चौपाटी गिरगाव चौक
गिरगाव चौपाटीला. आणि त्याच्यासाठी किती वेळ लागतो की असं साधेपणाने?
2.5 तास, 2.5 तास लेझिम असतात, लेझिमवाले असतात आमचे ठरलेले आहेत. मुलं लेझिम खेळतात त्यात लेझिमच्या तालावर, आणि 2-2.5 तासात आमचं विसर्जन होतं. 7-7:30ला निघतो, 10 वाजता विसर्जन.
सकाळी, संध्याकाळी, रात्री?
रात्री 2.5 तास म्हणजे 7:30 ते 10 असा आमचा विसर्जन टाईम असतो.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जातो.
या फलकावर ज्या प्रसिद्ध व्यक्तींनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली त्यांची छायाचित्र नावासहित पाहायला मिळतात.
आपल्यासोबत आता केशवजी नाईक मंडळाचे अध्यक्ष आहेत.
काका, तुमचं नाव?
माझं नाव मंगेश पोकळे, इथला स्थानिक रहिवासी आहे, इथला अध्यक्ष.
आता आपण काकांकडून ही चाळ पाहूया त्यांच्या नजरेतून.
ही केशवजी नाईक चाळ, या टोटल एकूण 7 चाळी आहेत ह्या केशव नायकाच्या चाळी दाखवतो तुम्हाला. ह्या इथे एक नंबर चाळ, ही 2 नंबर चाळ, अशाच मागे 3, 4, 5, 6 आणि 7 अशी चाळी आहेत मागे. या सगळ्या सारख्याच आहेत, खोल्याही लहान मोठ्या आहेत, चाळी सारख्याच आहेत.
आपण थोडक्यात चाळ पाहूया आता. ही कितवी चाळ?
6 नंबर.
6 नंबर.
अशीच मागे.
सातही चाळी पाहून एका चाळीच्या पहिल्या मजल्यावर लाकडी जिन्यांमधून निघालो. चाळीच्या दिमाखदार शैलीत मी हरवून गेलो. तितक्यात आजूबाजूच्या टोलेजंग इमारतींवर माझी नजर गेली व चटकन मनात एका प्रश्नाने घर केलं. ते म्हणजे आत्तापर्यंतच्या पिढीने मुंबईतल्या या चाळींचा वारसा जपलाय, पण ज्या प्रमाणात या चाळी नामशेष होत आहेत त्याप्रमाणे पुढच्या अवघ्या 20 ते 30 वर्षांत या चाळी शिल्लक तरी असतील का?
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गिरगावमधल्या केशवजी नाईक चाळीच्या गणपतीचं दर्शन घेतलं. त्यासोबतच 132 वर्षांची त्यांची परंपरा आपण मंडळाच्या काही पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेतली आणि त्यांचा हा साधेपणाचा उत्सव आपण कसा आहे ते देखील पाहिलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.